ठाणे जिल्ह्यातील मुरबाडमध्ये एसटी महामंडळाच्या सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला 10 वर्षांपासून पीएफ आणि पेन्शन मिळालेली नाही. त्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्यानं या कर्मचाऱ्यानं थेट राष्ट्रपतींकडे इच्छामरणाची विनंती केली आहे. मुरबाडमधील राजेंद्र सरनोबत हे 10 वर्षांपूर्वी एसटीच्या सेवेतून निवृत्त झाले. त्यानंतर त्यांना अजूनही त्यांची पेन्शन, पीएफ मिळालेला नाही. याबाबत त्यांनी आजवर अनेकदा मागणी, विनंती, पत्रव्यवहार, पाठपुरावा केला, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्यामुळे सरनोबत यांच्यासह कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. ही ससेहोलपट सहन होत नसल्यानं अखेर निवृत्त कर्मचारी राजेंद्र सरनोबत यांनी राष्ट्रपतींकडे इच्छामरणाची मागणी केली आहे. परिवहन विभागाचे मंत्री हे ठाणे जिल्ह्यातलेच असून त्यांच्याच जिल्ह्यातल्या निवृत्त कर्मचाऱ्यांवर ही वेळ येत असेल तर मंत्र्यांनी स्वतः यात लक्ष घालावं अशी अपेक्षा यानंतर व्यक्त होतीये.
मी राज्य परिवहन मंडळामधील सेवानिवृत्त कर्मचारी आहे. सेवानिवृत्त कर्मचारी असल्यामुळं माझी पेन्शन आज गेले 10 वर्ष महामंडळाच्या देखभाल आणि चुकीच्या कारभारामुळं मिळाली नाही. त्याकरता मी त्याचा पाठपुरावा परिवहन मंत्री, राज्यमंत्री, मुख्यमंत्री, राज्यपाल आणि राष्ट्रपती. आता शेवटी मी 10 वर्षात कंटाळलो, कारण एवढा मी तक्रारी करून माझी काही दखल घेतली नाही, म्हणून शेवटी मी राष्ट्रपतीकडं आता जीवनज्योत संपवण्याची मागणी केली.
परिवहन मंत्र्यांना तुम्ही पत्रव्यवहार केला आहे, त्याचं काही उत्तर तुम्हाला आलेलं आहे का?
नाही, पण राज्य परिवहन सचिवाचे उत्तर आले. त्या उत्तराप्रमाणे त्यांनी आम्हाला 1/1/2025ला का तुमचा UAN number हे जमा करून आम्ही लवकर देतो. पण आज 6 महिने आले तरी जे राज्य परिवहन महामंडळ काय त्याच्यावर हे नाही. त्यामुळं मला आता लकव्याचा आजार मारला. लकव्याचा आजार मारल्यामुळं मी माझं जीवन आता काय शाश्वती नसल्यामुळं जीवन संपवण्याची मागणी राष्ट्रपतीकडं केलेली.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.